नमस्कार, मी बनवला आहे चिवडा. चिवड्यासाठी भाजके पोहे आणले होते. बडीशेप आणि धने घेतले, लसूण कुटून घेतला आहे, खो खोबरं पातळ चिरून घेतलं आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, डाळ, शेंगदाणे आणि मिरची बारीक चिरून घेतली आहे. पोहे थोडेसे गरम करून घेणार आहे, कारण ते वातड असतात. त्याला थोडंसं गरम होईपर्यंत खालीवर करून घेणार आहे. हे बघा, चांगले पोहे गरम करून घेतले, असे हात घेऊन बघायचे. तर मी तेल ठेवलं तापायला, त्याच्यामध्ये शेंगदाणे तळून घेणार आहे. म्हणजे शेंगदाणे तळून झाले, हे बघा, शेंगदाणे असे चांगले खरपूस तळून झाले. आता त्याच्यामध्ये खोबरं चांगलं तळून घेणार आहे ब्राऊन होईपर्यंत. खोबरं पण तळून झालं आहे. आता याच्यामध्ये मी डाळ टाकणार आहे. डाळ तेलामध्ये टाकली की थोडीशीच फ्राय होऊ द्यायची, जास्त नाही. डाळ काढून घेतली. आता त्याच्यामध्ये मी मिरची तळून घेणार आहे. हे बघा, तर मिरची पण चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहे, त्याचा वल्लापर्यंत पणा जाईपर्यंत. ते झाल्यानंतर लसूण तळून घेणार आहे, त्याचा पण ओलापणा जाईपर्यंत, असा ब्राऊन कलरचा होईपर्यंत लसूण तळून घेणार आहे. ते पण चिवड्यातच टाकणार आहे, मुरमुऱ्यामध्ये त्या. हे बघा, आता मी याच्यामध्ये कढीपत्ता तळून घेणार आहे. कढीपत्ता पण तळून झाला. त्याच्यानंतर कोथिंबीर तळून घेणार आहे. कोथिंबीरचा पण ओलापणा चांगला जाईपर्यंत तळून घ्यायचं, म्हणजे तो असा एकदम कुरकुरीत होतो. आणि आता कढईमधलं तेल काढून घेणार आहे आणि थोडंच तेल ठेवणार आहे. बडीशेप आणि धने असे थोडेसे जाडसर मी कुटून घेतले खलबत्त्यामध्ये. आता ते तेलामध्ये थोडेसे परतून घेऊन ते चिवड्यामध्ये टाकणार आहे. हे बघा, वरचं वरचं. आणि आता याच्यामध्ये मीच हळद टाकणार आहे, एक चमचा, एक किंवा दीड चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. आणि सुहाना मसाल्याचं चिवडा पाकीट, एक किलोचं पाकीट, एक किलो चिवडा आहे माझा, त्याच्यामध्ये पूर्ण पाकीट टाकलं आहे. हे चांगलं एकजीव करून घेणार आहे. उरलेला मसाला पण टाकून दिला. आता हे चांगलं एकजीव करून घेणार आहे. हे बघा, झाला चिवडा तयार. सगळं एकजीव करून झालं आहे. छान झाला आहे चिवडा. हे बघा, झाला माझा चिवडा तयार.